नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आपल्या परिस्थितीला दोष न देता त्याला साधन बनवीत कठीण परिश्रमातून आपण शिक्षण घेतले पाहिजे. संस्कारहित शिक्षणाला महत्त्व देऊन यश गाठण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. ज्या घरात संस्कार नाही त्या घरात सुख नाही. संस्कारावरून मुले कशी असावी हे समजते. भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचार याविषयीची असावी लढण्याची वृत्ती असणारी अशी मुले आज घडली पाहिजे. मोबाईलच्या दुनियेत चुकीच्या गोष्टीचा धिक्कार करणारी पिढी निर्माण होणे गरजेचे आहे. म्हणूनच संस्काराची बीजे पुढील पिढीला देणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन विजयनगर जिल्ह्याचे समाजकल्याण खात्याचे जिल्हा अधिकारी यल्लेश काळे यांनी केले. आज बोरगाव येथील PM Shri Marathi शाळेत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते जिल्हाधिकारी यल्लेश काळे यांचा सत्कार करण्यात आला. पुढे बोलताना ते म्हणाले, आपण अत्यंत कठीण परिश्रमातून शिक्षण घेतले आहे. शिक्षण घेत असताना आईवडिलांचा व गुरुजनांचा आदर केला आहे. त्यामुळेच आपण या पदावर पोहोचलो आहे. ग्रामीण भागातील मुलांच्यात खूप बुद्धिमत्ता आहे. याचा उपयोग आपण करून घेणे गरजेचे आहे. मुलांनी आपल्या विद्यार्थी जीवनातच आपली ध्येय ओळखून ते गाठण्यासाठी प्रयत्न करावेत. आपण ज्या समाजात घडत आहे याची जाणीव ठेवून आई, वडील, गुरुजन, शाळा, आपल्या गावाचे नाव उज्ज्वल करण्यासाठी प्रयत्न करावेत. शिक्षणासाठी कर्नाटक सरकारकडून अंगणवाडी ते पदवीपर्यंतच्या कोट्यवधी रुपये खर्च करण्यात येत आहेत. या सर्व योजनांचा लाभ विकासासाठी आमची नेहमीच सहकार्य असणार आहे. बोरगाव जनवाड येथील अनेक विद्यार्थी उच्च पदावर पोहोचले आहेत. येथील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक मदतीसाठी काळे कुटुंबीय नेहमीच तत्पर असेल. सरकारी शाळांसाठी राज्य शैक्षणिक खात्याकडून अनुदान वाटप करण्यात येत आहे. सुसज्जित इमारत, डिजिटल ग्रंथालय, मोफत पुस्तके, गणवेश, शिष्यवृत्ती यासारख्या अनेक योजना देत आहेत. या सर्व योजनांचा लाभ घेऊन येथील विद्यार्थी उच्च पदावर पोहोचावे तसेच समाजोपयोगी दृष्टिकोनातून शिक्षण घ्यावे असे शेवटी यश काळे यांनी सांगितले. शाळेचे माजी मुख्याध्यापक SB Patil, RA Ingale, Anand Kale, शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष शिवाजी भोरे, उपाध्यक्ष सौ स्वाती शिंगे, संचालिका सुजाता पाटील, शाळेचे मुख्याध्यापक RM Pakale, Urdu शाळेचे मुख्याध्यापक IA Mulla, Kannada शाळेच्या मुख्याध्यापिका SS गेरे पुजारी यांच्यासह विद्यार्थी, पालक, SDMCचे सर्व संचालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन MV Mirge यांनी केले तर आभार SB Benurkar यांनी मानले. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
पण इथंच आता पुढं मी इकडं फार वेळेला मी इकडे कुरुंदवाडला किंवा सांगलीला इकडं मी जेव्हा जातो तेव्हा मी बघत असतो, त्या शाळेची मला फार आठवण येते. म्हणजे ती पाचवीची शाळा होती तिकडची, त्या शाळेची फार आठवण येते. आणि हे माझं मनोगत तुम्हाला काय सांगतोय म्हणजे सरांनी सांगितले की म्हणजे पाटील शब्द त्यांना सर म्हणतायत म्हणून. कन्नडमध्ये एक हे आहे, तुम्हाला म्हण आहे माहीत असेल की गुरु याವ ಗೆಲುವಾಗತ್ತಂದ್ರೆ ಅವ್ರ ಶಿಷ್ಯನ ಕೈಲೇ ಸೋಲ್ತಾನ.
<laughs>
म्हणजे एकदा काय म्हणतात त्याला, शिक्षकांचा खरा विजय कधी होतोय म्हणजे आपल्या विद्यार्थ्याच्या हाती त्यांचा पराभव होतोय म्हणून.
हो हो
तशा प्रकारे सरांनी सांगितल्याप्रमाणे आज आम्ही कसं म्हणजे आम्ही गेलो तर कधीही सर भेटले तर त्यांचा आशीर्वाद आहे आम्हाला आणि आम्ही भेटेल तेव्हा त्यांचा आम्ही वाकुळच नमस्कार करून आशीर्वाद घेतो. तसं तुम्ही सुद्धा अशा पदावरती जायला पाहिजे की उद्या सर झाले नंतर तुमचे SDMचे अध्यक्ष हे सगळे तुम्ही आले की उभा राहायला पाहिजे, ते उठून उभा राहायला पाहिजे. आता कसं तुम्ही सर आले की उभा राहता, उद्या एक काळ असं यावं की तुम्ही गेले की ते सर उठून उभा राहायला पाहिजे.
हो.
त्याप्रमाणे तुम्ही परिश्रम करा. आणि खरोखरच गावाकडचं जितकं म्हणजे की जे बोरगाव जनवाड हे जे भाग आहे की ना, मी फार भागामध्ये मी रायचूरकडे सर्व्हिस केलं आहे, कोप्पळकडे सर्व्हिस केलं आहे. तिकडे सगळी परिस्थिती बघितलं तर आपण फारच पुण्यवान आहे आपण लोक.
हं, हं.
इकडची परिस्थिती, इकडचं वातावरण, नंतर इकडची शेती वगैरे हे सगळं जे बघितलं तर खरोखरच आम्ही पुण्यवान आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण नाही काय केलं तर मग आपल्या एवढा मूर्ख माणूस कोण आहे. त्याप्रमाणे तुम्ही काय करायचे, सर्वांनी परिश्रम करायचा. आणि आधी तुम्हाला माहीत असेल, आधी परिस्थिती नसायची आणि त्यामुळे शिक्षण लोक सोडून द्यायचे. आताच काय नाही, आता बघत असाल तुम्ही माणूस कर्नाटक सरकारच्या योजना कसं आहेत म्हणजे माणूस जन्मल्यापासून मरेपर्यंत सगळ्या योजना आहेत.
हं.
तुम्हाला जन्मला तर सुद्धा काय तर देतातच, मेलं तर सुद्धा काय तर देतातच, तरी सुद्धा लोक काय करत नाहीत, कारण परिश्रम करायचं नको झालंय.
<laughs> हं.
आता तुम्हाला माहीत आहे मोबाईल एक आल्यापासून काय झालंय, सगळा अभ्यास राहून गेलाय.
हं, हं.
आधी कसं होतं तर मोबाईल एक कन्नडमध्ये आहे माहिती आहे की नाही, एकदा पुस्तक खाली मान घालून पुस्तक बघितलं तर पुढं कायम मान वरती करून जायची परिस्थिती येते. आणि एकदा मोबाईल वरती करून बघितलं तर काय होतंय, कायम खाली मान घालून जायची परिस्थिती येते.
घालून जायला. कोणी आलं गेलेलं नाही.
म्हणताना मोबाईलपासून थोडं लांब राहायचं आणि बाकी फक्त अभ्यास म्हणजे अभ्यास करायचा. अभ्यास म्हणजे काय, ताण घेऊन करायचं नाही अभ्यास. कोणताही अभ्यास, कोणतीही गोष्ट जीवनामध्ये फक्त अभ्यास ताण घेऊन केला ना काय होत नाही. त्या गोष्टीमध्ये आपण एन्जॉय करायचं, त्या गोष्टीमधून आपण काय तर शिकायचं आणि त्या गोष्टीमधून आपलं मन रमवायचं असतं. मन रमवलं सगळं होतंय आणि फक्त अभ्यास केल्यानं सगळं होतंय. अनेकदा ही लक्षात घेऊन ही गोष्ट तुम्ही सगळ्यांनी डोक्यात घ्या की तुम्ही परत इथून गेल्यानंतर परत शाळेला जेव्हा याल तेव्हा तुमचा सगळ्यांसुद्धा सत्कार असं व्हायला पाहिजे. आणि तुम्ही जरा त्या चांगल्या हुद्द्यावरती गेला, फक्त गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्येच नव्हे, प्रायव्हेटमध्ये सुद्धा आमचे फार भरपूरसे मित्र असे आहेत की प्रायव्हेट म्हणजे खासगी क्षेत्रामध्ये सुद्धा फॉरेनला गेलेले आहेत, डॉक्टर झालेले आहेत, अमेरिकेमध्ये गेलेले आहेत, बाकी बाकी छान जागेवरती आहेत.
हं.
आणि काही लोक सरकारी क्षेत्रामध्ये, सरकारी गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये सुद्धा आहेत. तर त्याप्रमाणे आपण सर्वांनी फक्त तुम्ही परिश्रम करायचा आणि परत तुम्ही जेव्हा परत याल या शाळेमध्ये तुमचा सुद्धा सत्कार व्हावा अशा प्रकारे तुम्ही मेहनत करा. आज परत एकदा तुम्ही सर्वांनी मला इथं बोलवून आणि आणखीन एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरांनी सांगितल्याप्रमाणे बेंचेस सगळी तयार करा सर तुम्ही. पाचवीचं वर्ग झालं किंवा दुसरी काही बेंचेस तयार असले तर मला सांगा, आम्ही त्याप्रमाणे तुम्हाला सर्वांना म्हणजे जे काय आपल्या हातून शक्य आहे सगळं मी करतो सर. बाकी आणि हे एवढंच नाही, बाकी आणि शाळेला काही मदत लागली केली तर फक्त एक तुम्ही आमच्या वडिलांना झालं पाटील गुरुजींना मला काही सांगा, त्याप्रमाणे तयार असेल. आणि परत तुम्ही मला बोलवून इथं सन्मान केला त्यावर सर्वांचे आभार आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.